जगद्गुरू श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज पूर्व विदर्भ पीठ नागपूरच्या वतीनं दिनांक 16 ऑगस्ट रोजी समर्थ सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त मोहगाव झिलप येथे वारीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या अनुषंगानं भव्य कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या वारीला इंचगिरी संप्रदायातील प्रमुख साधू संत उपस्थित झाले होते. वारीची सुरुवात 25 जोडप्यांच्या उपस्थितीमध्ये यज्ञ याग करून झाली आहे. संप्रदायातील शिष्य व प्रवचनकार कुमारी सुनैना सुलाखे यांना श्री कथाकारची दीक्षा देण्यात आली व दिदीमा स्वस्वरूप श्रुती असं नामकरण करण्यात आलं. त्यानंतर संध्याकाळी 4 वाजता साधू संतांच्या उपस्थितीत गुरुमाऊलींचं पूजन करून वारीला सुरुवात झाली. इंचगिरी संप्रदायातील साधू संतांनी भक्तगणांना संबोधित केलं. संप्रदायाचे उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथ महाराज यांनी उपस्थितांना ऑनलाईन मार्गदर्शन केलं. त्यानंतर दिदीमा यांनी सुद्धा गुरूंचा महिमा सांगितला. त्यानंतर 17 व 18 तारखेला जगद्गुरू नरेंद्रचार्य महाराज यांच्या हजारो भक्तांच्या उपस्थितीमध्ये मार्गदर्शन व दर्शन सोहळा संपन्न झाला. यावेळी माऊलींनी भक्तांना मार्गदर्शनातून सांगितलं की ज्ञान, विज्ञान आणि अज्ञान या गोष्टी जीवनाशी संबंधित आहे. माऊलींनी सांगितले की मनुष्याने आध्यात्मिक प्रगती करण्यासाठी डोळे विद्यात्मवादी, मन अध्यात्मवादी तसेच बुद्धी वास्तव्यवादी ठेवून जीवन जगायला पाहिजे. म्हणजे जीवनात अडचण, दुःख आले तरी आपण सहज त्यातून बाहेर पडू शकतो. अध्यात्म आपल्याला सुखदुःखात तटस्थ राहावयास शिकवते. त्यामुळे प्रत्येकाने भक्तिमार्गाला लागून मोक्षाचा मार्ग प्रशस्त करायला पाहिजे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पूर्व विदर्भ पीठ प्रमुख राजेंद्र भोयर, पूर्व विदर्भ पीठ व्यवस्थापन प्रवीण परब, पूर्व विदर्भ पीठ लेफ्टनंट जनरल अजयजी शेंडे तसेच सर्व पदाधिकारी यांनी व्यवस्थित देखरेख केली. तसेच 3 दिवसाच्या उत्सवात खानपान व्यवस्था चांगल्या प्रकारे करून हजारो भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय. Garja Maharashtra 24 news करिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.